शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं वॉर्ड नंबर वीस मध्ये वेळेवर कचरा उठाव आणि गटार स्वच्छता करावी या मागणीसाठी आज महापालिका जल अभियंता बाजीराव कांबळे यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. इचलकरंजी शहरात वॉर्ड नंबर वीस मध्ये लिगाडेमळा, कोलेमळा, स्वामीमळा या भागात गटारींची स्वच्छता, कचरा उठाव गेल्या अनेक महिन्यांपासून महानगरपालिकेचे कर्मचारी करत नाहीत. गेली पंधरा ते वीस दिवस झालं पावसानं सुरुवात केली आहे. या भागात कचऱ्यामुळं गटारीतलं पाणी तुंबून रस्त्यावर आणि नागरिकांच्या घरामध्ये घुसू लागले. घाणीमुळं आणि तुंबलेल्या पाण्यामुळं, कचऱ्यामुळं सर्व भागात दुर्गंधी पसरून नागरिकांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतंय. या भागातला कचरा उठाव आणि गटारींचं तुंबलेलं पाणी, रस्त्यावरचा कचरा उठाव वेळच्या वेळी महापालिकेचे कर्मचारी करत नाहीत. तसंच भागातल्या नागरिकांना आठ ते दहा दिवसांचं शिळं पाणी प्यावं लागतंय, कारण त्या ठिकाणी ना बोरचं पाणी ना चावीचं पाणी मिळतंय. भागातल्या महिला वर्गांना डोक्यावरून घागरी घेऊन दुसऱ्या भागातून पाणी आणावं लागतंय. तरी या लिगाडेमळा, कोलेमळा या भागातल्या रस्त्यावरचा कचरा उठाव आणि गटारींची स्वच्छता चार दिवसात करून द्यावी, अन्यथा भागातील नागरिकांना तीव्र स्वरूपाचं आंदोलन करावं लागेल, असं निवेदन महाराष्ट्र बांधकाम कामगार सेनेच्या वतीनं महापालिका जल अभियंता बाजीराव कांबळे यांना देण्यात आलं. यावेळी राजेंद्र निकम, किप्पाण्णा हलगेकर, बेगम नदाफ, सलमा शेख, शाहीन खानापुरे, प्रियांका पाटील यांच्यासह भागातले नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.